नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था BARTI पुणे अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या BARTI, T R T I, Sarathi, Mahajyoti व आरटी या संस्थांच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमांशी संबंधित विविध योजनांच्या लाभार्थी निवडीकरिता घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजेच की common entrance test C E T संदर्भात रिस्पॉन्स शीट व चॅलेंज पोर्टल म्हणजेच की Objection Form उपलब्ध करून देण्याबाबत महत्त्वाची सूचना जी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता बघा, रिस्पॉन्स शीट कशा प्रकारे बघता येणार आणि तुम्हाला जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल ते कशा प्रकारे घेता येऊ शकते आणि तुम्हाला रिस्पॉन्स शीट बघितल्यानंतर तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे आणि तुमचे मार्क्स किती आहेत आणि तुमचे सिलेक्शन होऊ शकेल का, याच्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ मार्फत देणार आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. आणि तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा भेट देत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून या भरतीबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस म्हणजेच की सहा ऑक्टोबरला महत्त्वाची सूचना जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. रिस्पॉन्स शीट व चॅलेंज पोर्टल उपलब्ध करून देण्याबाबत ही जी सूचना आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता बघा, यामध्ये काय काय माहिती देण्यात आलेली आहे ते संपूर्ण आपण जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्यातील BARTI, T R T I, Sarathi, Mahajyoti व आरटी या संस्थांच्या लाभार्थी गटांकरिता राबविण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस संबंधित विविध योजनांच्या लाभार्थी निवडीकरिता सामायिक प्रवेश परीक्षा दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या होत्या. तपशील जो आहे तो पुढील प्रमाणे देण्यात आलेला आहे. बघा, याची जी परीक्षा आहे ती सोळा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये घेण्यात आलेली होती. हा जो तुम्हाला तपशील दाखवण्यात आलेला आहे तुम्ही इथं बघू शकता की सोळा सप्टेंबर पासून म्हणजेच की तुमच्या परीक्षेला सुरुवात झालेली होती. तुम्ही इथं बघू शकता संपूर्ण म्हणजेच की पेपर आणि कोणकोणते संवर्ग यामध्ये देण्यात आलेले आहे तुम्ही इथं बघून घेसाल. आता बघा, त्याच खाली जर बघितलं यामध्ये आणखी काय काय महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे की वरील परीक्षांना उपस्थित राहिलेल्या सर्व उमेदवारांकरिता रिस्पॉन्स शीट व परीक्षेतील प्रश्न किंवा उत्तर इत्यादी बाबत काही आक्षेप असल्यास ते नोंदवण्याकरिता चॅलेंज पोर्टलची निर्मिती करण्यात आलेली आहे. आता बघा, यामध्ये जर बघितलं परीक्षेतील प्रश्न किंवा उत्तर इत्यादी इत्यादी बाबत काही तुम्हाला आक्षेप असल्यास तो कशा प्रकारे नोंदविता येणार त्याच्याबद्दल जर बघितलं तर चॅलेंज पोर्टलची निर्मिती करण्यात आलेली आहे. आता बघा, रिस्पॉन्स शीट व चॅलेंज पोर्टल सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजल्यापासून दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत उपलब्ध करून देण्यात येत आहे. बघा, सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे की बघा, जे तुमचं जे रिस्पॉन्स शीट व चॅलेंज पोर्टल आहे ते सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर सायंकाळी पाच वाजेपासून सुरू होणार आहे, ते नऊ ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत राहणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेनंतर सदर पोर्टल बंद करण्यात येईल. त्यामुळे विविध कालावधीत रिस्पॉन्स शीट पाहण्याची व आक्षेप नोंदवण्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित उमेदवारांची राहील.
बघा, यामध्ये क्लिअरली तर सांगण्यात आलेलं आहे की नऊ ऑक्टोबर संध्याकाळी पाच वाजेच्या नंतर ही जी पोर्टल आहे ते बंद करण्यात येणार आहे. म्हणून जेवढे काही उमेदवार आहे ज्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांनी नऊ ऑक्टोबरच्या अगोदरच ही जी माहिती आहे चेक करून घ्यायची आहे. त्याच खाली बघा, सदर पोर्टलची लिंक नमूद केलेल्या वेळेत सर्व संबंधित संस्थांच्या अधिकृत संकेतस्थळावरून प्रसिद्ध करण्यात येईल. जे की बघा, सदर पोर्टलचा वापर कसा करावा याचे मॅन्युअल सूचना संच पुढील पानांवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता बघा, कशा प्रकारे तुम्हाला म्हणजेच की रिस्पॉन्स शीट आणि आक्षेप कसा नोंदवायचा आहे याच्याबद्दलची माहिती यामध्ये सांगण्यात आलेली आहे, ते आपण जाणून घेऊया. आता बघा, answer key, response sheet, challenge user manual for common entrance test म्हणजेच की competitive exam pre training scheme दोन हजार पंचवीस सव्वीस. आता बघा, खालील नमूद केलेल्या पाच लिंक या रिस्पॉन्स शीट व आक्षेप नोंदवण्यासाठी उपलब्ध करून देण्यात येत आहेत. बघा, बार्टी करिता, टी आर टी करिता, सारथी करिता, महाज्योती करिता आणि आरटी करिता हे जे संपूर्ण जे लिंक आहे ते प्रोव्हाइड करून देण्यात आलेले आहे. आणि संपूर्ण लिंक जे आहे तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा माझ्या Telegram चॅनलवर तुम्ही देणार आहे, त्यावरून तुम्ही बघून घेऊ शकता. आता बघा, तुम्हाला कशा प्रकारे आन्सर की आणि आक्षेप नोंदवायचा असेल तर कशा प्रकारे नोंदवता येऊ शकेल याच्याबद्दलची माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. सर्वात अगोदर जर बघितलं, जे तुम्हाला मी लिंक अगोदर दाखवले आहे त्यावरती बघितलं तर लिंक ओपन करायची आहे. म्हणजेच की बघा, तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या लिंकवर जाऊन लॉग इन पेजला निवडा, तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होणार आहे. आणि बघा, तुम्हाला यावरती जर बघितलं तर काय करायचं आहे तर बघा, ईमेल I D म्हणजेच की नोंदणी प्रक्रियेच्या वेळी वापरलेला नोंदणीकृत ईमेल I D जर तुम्हाला यामध्ये प्रविष्ट करायचा आहे आणि नोंदणीच्या वेळी सेट केलेला किंवा प्रदान केलेला पासवर्ड प्रविष्ट करा. म्हणजेच की बघा, यामध्ये तुम्हाला नोंदणीकरिता तुम्हाला जो पासवर्ड तुम्ही क्रिएट केलेला आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर जर बघितलं तुम्हाला तर अशा प्रकारे साइन इन केल्यानंतर अशा प्रकारचा जो ऑप्शन आहे तुमचा ओपन होणार आहे. आता बघा, रिस्पॉन्स शीट पर्यायाचा वापर करून योग्य उत्तरासह तुमची उत्तरपत्रिका पहा. आता असं केल्यानंतर बघा, सर्वात अगोदर तुम्हाला प्रिंट म्हणजेच की जे तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्याची प्रिंट तुम्ही बघू शकता. रिस्पॉन्स शीट जर बघायची असेल तर रिस्पॉन्स शीट वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ऑब्जेक्शन जर करायचं असेल तर बघा, ऍड ऑब्जेक्शन पर्यायाचा वापर करून कोणत्याही प्रश्न किंवा उत्तराबाबत आक्षेप नोंदवा. वैध कारणे पुरावे जोडून अधिकृत अंतिम मुदतीपूर्वी आक्षेप सादर करावा. आता बघा, ज्या कोणा विद्यार्थ्यांना रिस्पॉन्स शीट बघायची असेल ते रिस्पॉन्स शीट वरती क्लिक करून तुमची जी उत्तर पत्रिका आहे ते पाहू शकता. आणि ज्या कोण्या विद्यार्थ्यांना ऍड ऑब्जेक्शन म्हणजे आक्षेप नोंदवायचा असेल त्यांनी ऍड ऑब्जेक्शन वरती क्लिक करायचं आहे. ऍड ऑब्जेक्शन वरती क्लिक केल्यानंतर बघा, तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस आहे तो ओपन होणार आहे. यामध्ये काय काय फिल करायचं आहे तर बघा, हे ऑटोमॅटिकली तुमचं येणार आहे. सात नंबरचं जे ऑप्शन तुम्हाला इथे देण्यात आलेलं आहे क्वेश्चन I D, म्हणजे की कोणत्या क्वेश्चनसाठी तुम्हाला आक्षेप नोंदवायचा आहे ते तुम्हाला इथं दाखवायचं आहे. आणि टाईप ऑफ ऑब्जेक्शन जे की मी तुम्हाला खाली सांगणार आहे कशा प्रकारे टाईप ऑफ ऑब्जेक्शन असणार आहे, ऑप्शन I D आणि कमेंट्स आणि अपलोड सपोर्टिंग एव्हिडन्स तुम्हाला इथं टाकायचा आहे. आता बघा, रोल नंबर स्वयंचलितपणे भरलेला असणार आहे, उमेदवाराचे नाव परीक्षेची तारीख, शिफ्ट क्रमांक, प्रश्नपत्रिकेचा संच नाव, प्रश्न I D निवडा, जे की तुम्हाला इथे निवडायचा आहे. आता बघा, टाईप ऑफ ऑब्जेक्शन मध्ये काय काय दाखवण्यात येणार आहे. तर बघा, all option are incorrect, given answer is wrong, given question is wrong, incorrect, more than one option are correct, other. जे की तुम्ही यापैकी एक जर बघितलं तर तुमचा जर अँसर जर रॉंग असेल किंवा बघा तुमचा क्वेश्चन रॉंग रॉंग असेल तर तुम्ही तो आक्षेप आहे तुम्ही नोंदवू शकता. तुम्हाला योग्य वाटणारा ऑप्शन I D तुम्हाला प्रविष्ट करायचा आहे आणि जास्तीत जास्त दीडशे अक्षरापर्यंतची संक्षिप्त टिप्पणी द्यावी लागणार आहे. आणि त्याच खाली जर बघितलं तर बघा, आक्षेप नोंदविताना कृपया टिप्पण्या आणि संदर्भ कागदपत्रे अनिवार्यपणे जोडावीत, कारण त्याशिवाय सादर केलेले आक्षेप स्वीकारले जाणार नाही. अतिरिक्त आक्षेप नोंदवण्यासाठी ॲड ऑब्जेक्शनवर क्लिक करा. बघा, एकपेक्षा जर जास्त म्हणजेच की ऑब्जेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला इथं ॲड ऑब्जेक्शनचं ऑप्शन देण्यात येणार आहे. त्यावरती क्लिक करून तुम्हाला आणखी म्हणजेच की ऑब्जेक्शन जे तुम्हाला करता येणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि बघा, ज्या कोण्या विद्यार्थ्यांना अँसर की बघता येत नसेल तर त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी त्यांना सांगू शकेल किंवा त्यांची अँसर की चेक करून तुम्हाला प्रोव्हाइड करू शकेल. आणि ही जी तुम्हाला वेबसाईट देण्यात आलेली आहे, या वेबसाईटवरची जी लिंक आहे तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेली आहे माझ्या Telegram वरती. आणि अँसर की बघितल्यानंतर तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून तुमचे सिलेक्शन होणार की नाही ते मी तुम्हाला सांगू शकेल. तर बघा, अशा प्रकारची आजची महत्त्वपूर्ण माहिती जी मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर बघा, अँसर की आणि ऑब्जेक्शनचे जे लिंक आहे ते नऊ ऑक्टोबर सायंकाळी पाच वाजेपर्यंतच उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, नऊ ऑक्टोबर सायंकाळी पाच वाजेनंतर जर बघितलं ही जी लिंक आहे ते बंद करण्यात येणार आहे. म्हणून सर्व उमेदवारांनी नऊ ऑक्टोबरच्या अगोदरच जर बघितलं तर या तारखेच्या आतमध्ये संपूर्ण जे अँसर की आहे आणि तुम्हाला ऑब्जेक्शन जर नोंदवायचं असेल तर तुम्ही नोंदवू शकता. आणि याबद्दल जर काही तुम्हाला अडचण आढळत असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न कळवा, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल. तर बघा, अशा प्रकारची याची महत्त्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि ज्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचली नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ते माहिती बघू शकतील. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.